हॅलो, नमस्कार. मी नेहा स्वागत करते तुम्हा सगळ्यांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर श्रीश अँड ममा. सर्वप्रथम माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे वटपौर्णिमा आणि नेहमीसारखं मी व्हिडिओ लेटच केला. सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न केला पण लेटच झालं मला, कारण रात्री भरपूर काम होते कस्टमरचे, तर ते संप सगळे संपवून मी दोन वाजता झोपले आणि सहाचा अलाराम लावला, पण काय माहिती जाग आली मला आठ वाजता आणि घरचे काम करतपर्यंत मला वाजले दहा वाज दहा वाजले आणि साडेदहा वाजता काहीतरी टाईम होतं, म्हणजे साडेदहापर्यंत, आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन वाजता वगैरे टाईम होता. पण तेव्हा दुपार खूप झाली असते आणि चांगलंही वाटत नाही एवढा लेट पूजा करायला, म्हणून घरचं सगळं आवरसावर केला आणि मेकअप वगैरे काही केला नाही, आपली साधी सिंपल साडी घातली, मंगलसूत्र हातात दोन कडे वगैरे घालून सिंपलसाच लुक केला आणि हेअरस्टाईल वगैरे काहीच नाही, आपली डेली जशी राहते तशी. आणि ते साईडच्या काकूंसोबत मी पूजा करायला आली होती. ॲक्च्युली घराजवळच्या भरपूर बायकांना विचारलं मी, तर त्यांनी वटपौर्णिमाचं व्रत नाही करत, वडाची पूजा नाही करत, तर त्यामुळे मला सोबत बायका तर नव्हत्याच आणि सोबत ज्या आमच्यासोबत किराणी असतात त्यासुद्धा गावी गेल्या होत्या. त्याच्यामुळे मग काकूला घेऊनच मी इथे वडाच्या झाडाची पूजा करायला गेली. आणि नवीन ठिकाण असल्यामुळे, नवीन लोकं असल्यामुळे ओळख तर नव्हतीच म्हणा, आणि म्हणूनच व्हिडिओ शूट कोणाकडे द्यायचं. आणि सगळ्या बायका ज्या होत्या त्या आपल्या पूजेमध्ये बिझी होत्या. फक्त तिथे एक मुलगा दिसला मला लहान, तो मे बी पाचव्या सहाव्या वर्गात असेल, तर त्याला म्हटलं दादा प्लीज माझा एक थोडासा व्हिडिओ शूट करून दे, तर त्यांनी एवढं फेरे घेताना मात्र व्हिडिओ शूट करून दिला. आणि तिथनं झाल्यावर मी लवकरच पूजा वगैरे झाल्यावर लवकरच घरी आली, कारण श्रीश घरी होता एकटाच आणि त्याच्यामुळे मला लवकर घरी यावं लागलं. तिथे ओटी वगैरे भरली पूजा करून झाल्यानंतर आणि लगेच मग घरी यायला निघाले. दुपारी पेंडिंग असलेलं काम पूर्ण केलं. तसं तर भरपूर पेंडिंग काम आहे माझ्या मागे, पण मी ते सध्या हळूहळूच करत आहे.
आणि संध्याकाळ झाली, देवपूजा केली, देवाजवळ दिवा लावला आणि तुळशीजवळसुद्धा. त्यानंतर नैवेद्य करायसाठी घेतलं आणि मी दुसऱ्या दिवशी उपवास सोडत नाही, त्याच दिवशी संध्याकाळी उपवास सोडलं. कारण काय ते जर दिवसभर उपवास केलं आणि एक तर काही खाल्लेलं नव्हतं तर दुसऱ्या दिवशी तब्येत खराब होते. त्यामुळे काय करते मी संध्याकाळीच उपवास सोडून देते. तर इथे माझं स्वयंपाकाची तयारी चालू होती. हेही ऑफिसमधून यायला यांना उशीर होता, तर म्हटलं आठ वाजतापर्यंत स्वयंपाक बनवून घेते आणि देवालाही नैवेद्य लावते, कारण त्यांनी दुपारी म्हटलं होतं की सोबत जेवण करू, खूप भूक लागत आहे. तसं त्यांना दुपारी खिचडी आणि चटणी, टमाटोची चटणी करून दिली होती, पण त्यांचं मन काही लागलं नाही, सोबत नाही जेवलं ते त्याच्यामुळे. तर लवकर लवकर इथे स्वयंपाक करायला घेतलं. स्वयंपाक करताना मी पूर्वतयारी काही करून ठेवत नाही. जेव्हाचा तेव्हा म्हणजे जसं आता भाजी आता बनवत आहे मी, बटाट्याची भाजी बनवणार आहे, म्हणजे बटाट्याचं भरीत. तर एक साईडला तेल गरम करायला ठेवलं, तेव्हाच कांदा मिरची कट करून टाकते. आता जसं इथे फोडणी देऊन झाल्यावर मला आलूची गरज पडणार आहे, तर आलू पण तेव्हाच शिलून त्यात टाकणार या प्रकारे. कारण म्हणजे कधी कधी करते असं, तर मोस्ट ऑफ जास्त जास्त वेळ असं याच्याने माझा टाईम भरपूर वाचतो. आणि सगळा स्वयंपाक करून झाल्यावर लगेच ओटा साफ करायला घेते. म्हणजे कसं आहे, कामात काम एकदा ते निघून जाते आणि उरले सुरले भांडेसुद्धा तेव्हा स्वच्छ करून घेते. आणि त्यानंतर लगेच मग जेव नैवेद्य लावलं, जेव देवाला नैवेद्य लावलं जे काही मी बनवलं होतं आज जेवणामध्ये ते. तर आजच्या जेवणामध्ये मी बनवलं होतं पुरणपोळी, भात, भजे, मूगडाळचे वडे, कढी आणि मसाला पुरी आणि आलूचं भरीत. तर या सगळे जेवायला. तर व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.